नमस्कार, एस के किचनमध्ये आज आपण उडदाचं घुटं बनवणार आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे. या डाळीला आता आपण कुकरमध्ये चार शिट्ट्या करून घेणार आहोत. आता आपण कुकरच्या चार शिट्ट्या करून घेऊया. आता आपली उडदाची डाळ अशा प्रकारे शिजवून घेतली आहे. आता ही डाळ थोडीशी हलकी अशी घोटून घ्यायची आहे. घुटाला फोडणी देण्यासाठी इथं आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे आणि आठ ते नऊ हिरवी मिरची भाजून घेतली आहे. दोन ते तीन इंच खोबऱ्याचा तुकडा बारीक कट करून घेतला आहे आणि याच वाटणामध्ये आपण एक मुठभर कोथिंबीर टाकणार आहोत. हे पाणी न टाकता वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे वाटण तयार करायचं आहे. थोडंसं जाडसरच करायचं, पाणी अजिबात टाकायचं नाही यामध्ये. आता आपण घुटं फोडणीला देण्यासाठी इथे एक पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये दोन पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेलामध्ये आता कढीपत्ता टाकून घेऊया. आणि जे आपण वाटण तयार केलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. हे चांगलं वाटण भाजून घ्यायचं आहे. एक मिनिटभर चांगलं परतून घेऊया. आता आपलं वाटण चांगलं भाजलं आहे, यामध्ये एक चमचा हळद टाकून घेऊया. म्हणजे शिजवून घेतलेली डाळ ती चांगली पळीने अशी बारीक करून घ्यायची आणि आता या पातेल्यामध्ये टाकून घेऊया. आता यामध्ये जेवढं आपल्याला पाणी हवं आहे तेवढं टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया.
आणि एक पाच मिनटं याला चांगलं उकळून घ्यायचं. आता अशा प्रकारे आपल्या घुट्याला उकळी फुटायला लागली आहे. आता आपलं पाच मिनटं घुटं हे उकळून झालेलं आहे. आता हे घुटं खाण्यासाठी रेडी आहे. हे घुटं आपण चपातीवर, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकतो. चला तर मग भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक छानशी कमेंट करा, लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू. चला तर मग भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.